मिरज शहरातील रस्ते दुरुस्ती आणि नूतनीकरण करण्याची मागणी गणेशोत्सव पूर्वी झाले नाही तर राष्ट्रवादी युवक शरदचंद्र पवार गट या पक्षाकडून तीव्र आंदोलन करण्याचा इशारा. मिरज शहरातील अनेक रस्त्यांची मोठ्या प्रमाणात दुरावस्था झालेली असून नागरिकांना त्याचा नाहक त्रास सहन करावा लागतोय. पावसाळ्यात रस्त्यावर मोठमोठे खड्डे पडल्याने रस्ते मृत्यूचे सापळे बनत आहेत. पुढच्या महिन्यात श्री गणरायाचं आगमन होणार असून मिरज शहरात हा उत्सव मोठ्या आनंदाने आणि उत्साहाने साजरा केला जातो. मिरज शहर आणि पूर्व भागातील तसेच कर्नाटक राज्यातून भाविक या उत्सवात सहभागी होण्यासाठी हजर असतात. मिरज शहरातील सर्व रस्त्यांची योग्यरित्या दुरुस्ती आणि आवश्यक तेथे नूतनीकरण करून घ्यावी अशी मागणी आज राष्ट्रवादी युवक काँग्रेस शरद पवार गटाचे SANGLI जिल्हा उपाध्यक्ष संदीप वनमाने यांनी केली आहे. अन्यथा राष्ट्रवादी युवक काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाकडून तीव्र आंदोलन करण्यात येईल असा इशाराही दिला आहे. यावेळी पप्पू कोळेकर, शहाबाज कुरणे यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते.
आज राष्ट्रवादी युवक काँग्रेसतर्फे शरदचंद्रजी पवार गट यांच्यातर्फे आज सहाय्यक उपायुक्त यांना निवेदन देण्यात आलेलं आहे की SANGLI मिरज शहरातले रस्ते हे खराब झालेले आहे पूर्णपणे, सगळीकडे डबरे तेन पडलेले आहेत. परत गणपती गणपती एक महिन्या महिन्याच्या ह्याच्यावरतीच आहे, तरी सगळी डबरे मुजवून घेण्यासाठी आम्ही निवेदन दिलेलं आहे. जर डबरीकरण मुजवले नाहीत तर राष्ट्रवादी युवक काँग्रेसतर्फे तीव्र आंदोलन घेण्याचा हा इशारा देत आहे मी.
Bureau report, S B N Marathi, Miraj.